जयसिंगपूर शहरातील भीमसैनिकांचे 50 वर्षापासूनचे स्वप्न अखेर साकार झाले आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे जंगी स्वागत करत शहर निळ्या झेंड्यांनी न्हालं. फुलांचा वर्षाव झाला आणि जय भीमच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण भारावून गेलं. शिवतीर्थ येथून सुरू झालेल्या भव्य मिरवणुकीत हजारो भीमसैनिक सहभागी झाले होते. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर आणि मुख्याधिकारी टीना गवळी यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. भंते ज्ञानज्योती गुगवाड यांनी पुतळ्याचं पूजन आणि बौद्ध वंदना केली, तर महिला लेझिम, ढोल ताशा, दानपट्टा, करबल आणि आकर्षक चित्ररथाने मिरवणुकीत उत्साहाची उधळण केली. संपूर्ण शहर मराठा, मुस्लिम, धनगर, मातंग, कोळी, जैन, लिंगायत आणि चर्मकार समाज यांनी एकत्र येऊन पेढे लाडू वाटत आनंदोत्सव साजरा केला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, जय भीम या जयघोषणांनी संपूर्ण जयसिंगपूर दुमदुमले. भीमकन्या दीपाली शिंदे यांचे भाषण आणि विद्यार्थ्यांचे बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित चित्ररथ हे मिरवणुकीचे विशेष आकर्षण ठरले. आणि हो, आमदारांनी दिलेला शब्द पाळला. विधानसभा निवडणुकीत दिलेलं आश्वासन पूर्ण करत राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याचं स्वप्न साकार केलं. समाज बांधवांनी त्यांचा आणि माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांचा सत्कार करत कृतज्ञता व्यक्त केली.